गव्हर्नमेंटकडे पैसा नाहीये. जर गव्हर्नमेंटकडे पैसा नसता तर प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणीला द्यायला गव्हर्नमेंटकडे पन्नास हजार कोटी, एक लाख कोटी रुपये गव्हर्नमेंट अनुदान देतंय. याच्यासाठी जर तुमच्याकडे पैसा असेल,
मग दोन वर्षापासून मुलांचा सगळ्या इश्यूज आहेत, आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळे इश्यू आहेत. मग ह्याला जबाबदार कोण?
आयोग कोणत्याही गोष्टीला प्रत्युत्तर देत नाही. आयोगाला तुम्ही शंभर कॉल करा, तुम्ही आयोग तुम्हाला रिप्लाय करत नाही. तर त्याच्यामुळे मुलांना स्पर्धा परीक्षा सोडून ऑप्शनही नाही आहेत. आणि जर ऑप्शन असेल तर मग तो त्याला शेती हा एकमेव ऑप्शन आहे.
आणि मुलांना आंदोलन करायची इच्छा नाही. आम्हाला नोटिफिकेशन आत्ता आलं, आम्ही पाच मिनिटात आंदोलन बंद करून लायब्ररीमध्ये जाऊन बसू.
आता पुणे जिल्हा पुण्याचं जे कलेक्टर ऑफिस आहे त्याच्या पाठीमागच्या मैदानावरती सर्व एम पी एस सी जे परीक्षार्थी आहेत ते सर्व एकत्र जमून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहेत. खरं आंदोलनाचे त्यांचे तीन चार मुद्दे आहेत, जे त्यांनी मुद्दे ठळकपणे इथं लिहिले की राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे ती पंचेचाळीस दिवस पुढे ढकला, कंबाईन दोन हजार चोवीस P S I, S T I, A S O, S आरच्या जागा देखील वाढ करा. एम पी एस सीचा सावळा गोंधळ गेले मागील चार पाच वर्षामध्ये पाहायला मिळतोय. विधानसभेमध्ये देखील याच्यावरती अनेक विषयावरती चर्चा निघाली. मात्र सरकार खरंच ही भरती करू पाहतंय का? कारण दरवेळेस आरक्षणाचा मुद्दा उपस्थित होतो, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, जागा वाढ असेल, अन्य अनेक असे मुद्दे असतील किंवा पॅटर्न असेल त्याच्यामध्ये बदल असतील, जागा कमी जास्त असतील, परीक्षा रद्द होणे, पूर्ण राहणे हे वारंवार होत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. एकीकडे विद्यार्थ्यांवरती देखील वय वाढत जात आहे, मुलींचे देखील शिक्षण असेल, वय असेल, राहण्याचा खर्च असेल, अशा असंख्य गोष्टी ह्या सगळ्या एकमेकांना कनेक्टेड आहेत आणि त्याच्यावरती सगळा विपरीत परिणाम होतोय. पाच सहा वर्षापासून हे सर्व जो सावळा गोंधळ आहे हा अधिक वाढलेला पाहायला मिळतोय. आता देखील आता अशीच परिस्थिती आहे. सरकार खरं तर नवीन भरती करू पाहते का? कारण एकीकडे सरकारकडे द्यायला पैसे नाहीयेत, त्याच्यामुळे आज जर तुम्ही class one class two officer झाला तेवढं सरकार भरती देऊन पैसे द्यायला तयार आहे का सरकार?
सर, तयार असल्याशिवाय जागा निघत नाहीत. त्यामुळे सरकार तयार आहेत, सरकार पॉझिटिव्ह आहेत, फक्त ही प्रोसिजर व्यवस्थित झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
मग कुठे अडचण आहे?
अडचण ही आहे की तुम्ही नोटिफिकेशन काढता, तुम्ही जागा काढता, त्यानंतर एक प्रोसेस जर तीन तीन चार चार वर्ष लांबत असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला जॉईनिंगला वेळ होतो, मुलांची मानसिकता खराब होते. तर जी प्रोसेस आहे ती वेळेवर झाली तर काहीच म्हणजे आंदोलन करण्याची गरज पडणार नाही सर.
मग आता काय प्रमुख मागणी आहे?
सर, आता एकतर राज्यसेवेची मुख्य परीक्षा जे पूर्ण त्यांचं जो प्रॉब्लेम झाला आहे आरक्षणाचा तो क्लिअर झाला पाहिजे. ती एक्झाम त्याच्यासाठी मुलांना वेळ दिला पाहिजे. कारण की आत्ता जर त्याला जर तुम्ही वेळ दिला नाही तर ते पुढे जाऊन पोरांना कोर्टाची पायरी चढावं लागणार. ते मुलांना मानसिक त्रास देण्यापेक्षा ते क्लिअर करावं आत्ताच आणि कंबाईनच्या जागा वाढ कराव्यात गव्हर्नमेंटने. गव्हर्नमेंट तुम्ही आता विचारलं की गव्हर्नमेंटकडे पैसा नाही आहे. जर गव्हर्नमेंटकडे पैसा नसता तर प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणीला द्यायला गव्हर्नमेंटकडे पन्नास हजार कोटी, एक लाख कोटी रुपये गव्हर्नमेंट अनुदान देतंय. याच्यासाठी जर तुमच्याकडे पैसा असेल, जिथं गरज नसताना तिथं पैसा असेल आणि स आणि जे मुलं हे तुम्ही तीनशे अठरा मुलांचा विचारात नका घेऊ, हे दोन तीन लाख लोक मुलांचा विचार करा. कारण की जे मुलगा राज्यसेवेतला आहे तो मुलगा कंबाईनसाठी पण आहे.
कंबाईनच्या जागा तुम्ही जागा असून जागा कपात करताय का आणि कारण देताय की आमच्याकडे पैसे नाही आहेत आणि दुसऱ्या महिन्यात येत आहे की पंधराशे रुपयाऐवजी आम्ही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देतोय. मग हे कारण कुठंतरी चुकतंय त्यांचं. त्यांनी आमच्या दोनच मागण्या आहेत की त्यांनी राज्यसेवेच्या एक्झाम पुढं मुख्य परीक्षा पुढे घेऊन जो प्रॉब्लेम त्यांनी क्रिएट केलाय तो प्रॉब्लेम क्लिअर करून कंबाईनच्या जागा वाढ करावं. ह्या आमच्या मुख्य दोन मागण्या आहेत. आणि मुलांचा मानसिक छळ करण्याऐवजी त्यांना कुठेतरी आता पहा ना तुम्ही दहा दिवसावर एक्झाम आली राज्यसेवेची, आम्ही एक्झाम सोडून आंदोलन करतोय, कधी रिव्हिजन करणार? म्हणजे सगळ्याला मानसिक फेस करणार. आणि इथं जे मुलं आलेत, कोणताही मुलगा असा काही मोठ्या कुटुंबातला नाही, सर्वसामान्य कुटुंबातले मुलं आहेत. आणि दोन हजार तेवीसची एक्झाम जर दोन हजार पंचवीस मध्ये होत असेल तर प्रत्येकाला आर्थिक गोष्टीतही खूप मुलांना मुलं डिप्रेशनमध्ये जायला लागलेत, आत्महत्येस प्रवृत्त झालेत मुलं इथं. तर त्यामुळे सरकारने कुठेतरी याची दखल घ्यावा. राज्यसेवेचा जो नेक्स्ट पुढे प्रॉब्लेम होणार आहे ते आता फॉर्म भरताना सुद्धा एवढे प्रॉब्लेम आले की ह्या मॅडमचा एवढा म्हणजे ताईंचा एवढा प्रॉब्लेम येतो की त्यांचा कालपर्यंत फॉर्म सबमिट होत नव्हता. तर त्यांनी जर फॉर्म भरलाच नसता, फॉर्म जर सबमिट झाला नसता त्यांचा, तर त्यांनी काय, आणि आयोग कोणत्याही गोष्टीला प्रत्युत्तर देत नाही. आयोगाला तुम्ही शंभर कॉल करा, तुम्ही आयोग तुम्हाला रिप्लाय करत नाही. त्यामुळं त्यांचा जर काल फॉर्म सबमिट झाला नसता मग त्यांनी एक्झाम द्यायची नाहीये का? म्हणजे याच्यात विद्यार्थी दोषी आहेत का?
ते बऱ्याच याच्यामध्ये बऱ्याच तांत्रिक अडचणी आहेत, वारंवार येत आहेत.
आयोगाने नाही नाही तांत्रिक अडचणी आहेत
खरं तर स्पर्धा परीक्षेची क्रेज देखील आता वाढती आहे, याच्यामध्ये अनेक उद्योजक पण तयार होत आहेत.
सर, पण वाढतीये. पण
मग एकीकडे तुम्ही आता स्किलफुल कोणीतरी एज्युकेशन घेतलं असेल, त्यांनी जर एम पी एस सीमध्ये होत नसेल, सरकारचा सावळा गोंधळ पाहायला मिळत असेल, तर आपण दुसऱ्या ठिकाणी काहीतरी तजवीज करायला पाहिजे नोकरीसाठी किंवा याच्यासाठी, की सरकारी नोकरीवरतीच अवलंबून राहायला पाहिजे, असा काही आग्रह आहे का?
सर असा आग्रह सर सरकारी नोकरीवरतीच आग्रह नाहीये कोणाचा, पण प्रत्येक मुलगा स्किलफुल नाहीये ना. ज्यांनी बी ए केलंय, जे इंजिनिअरिंग केलंय तो इंजिनिअरिंगला जाऊ शकतो, पण ज्यांनी बी ए केलंय तो कोणत्या नोकरीत जाणार? म्हणजे त्याच्यासाठी तर स्पर्धा परीक्षा करून काहीतरी पी एस आय होईल, कोणी कॉन्स्टेबल, कोणी सरळ सेवेतून जाईल, कोणी राज्यसेवेत, ज्याच्या ज्याच्या कॅपेबिलिटीनुसार ते ते एक्झाममध्ये जाणार आहेत. पण असं प्रत्येक मुलगा नाहीये ना की तो गव्हर्नमेंट सर्वंटच आहे किंवा तो स्किलफुल आहे, स्किलफुल वर्कर आहे. बी ए वाल्याला आज कोणती गव्हर्नमेंटने असं आहे का एखादी गव्हर्नमेंटची की तो बी ए वाला असून नोकरी करू शकतोय? नाहीये सर असं एक पण. तर त्याच्यामुळे मुलांना स्पर्धा परीक्षा सोडून ऑप्शनही नाही आहेत, आणि जर ऑप्शन असेल तर मग तो त्याला शेती हा एकमेव ऑप्शन आहे.
आता तुमची काय मागणी किंवा काय अडचण आहे?
आमची मागणी हीच आहे प्रामुख्याने माननीय आयोगाला आणि सरकारला की राज्यसेवा पूर्वपरी मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जी आहे त्याचे सगळे टेक्निकल इश्यू किंवा रिझर्वेशनचे इश्यू त्यांनी सॉल्व्ह करावेत आणि नोटिफिकेशन पासून पुढे पंचेचाळीस दिवस मुलांना शांततेपणे तणाव रहित वातावरणामध्ये नैसर्गिक न्यायानुसार त्यांना संधी मिळावी, हीच आमची मुख्य मागणी आहे. सेकंड मागणी ही आहे की कंबाईनच्या ज्या जागा वाढ त्या झाल्याच पाहिजे. चारशे एक्केचाळीस जागा आल्या होत्या पी एस आयच्या, त्या तुम्ही कपात करतायत आणि दोनशे सोळा करतायत. मुलं बसतात, दोन ते तीन लाख मुलं बसतात. दोन वर्ष कंबाईनची ॲड व्यवस्थित झालेली नाही, पूर्वपरीक्षा झालेली नाही व्यवस्थित. मग दोन वर्षापासून मुलांचा सगळ्या इश्यूज आहेत, आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळे इश्यू आहेत. मग ह्याला जबाबदार कोण?
मग हे सरकारचं एकीकडे तुम्ही सावळा गोंधळ माहिती आहे की दोन चार वर्षापासून परीक्षा नीट होत नाहीये, झाली तरी त्यामध्येच काहीतरी लूपहोल्स येतात. मग याच्याऐवजी विद्यार्थ्यांना सरकार सुचू सुचयुक्त भास आहे का की बाबा तुम्ही दुसरा ऑप्शन्स बघा की आमच्यावर डिपेंड राहू नका, असं काही सुचवायचं का सरकारला?
सर, असं असं म्हणून नाही चालणार ना सर. सरकार बघा, सरकार दरबारी आपण प्रश्न मांडतो. तुम्ही म्हणताय की प्रायव्हेट सेक्शन, ते पण ठीक आहे, पण प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्याला असं वाटतं की आपल्याला गव्हर्नमेंट जाऊन, प्रत्येकाची इच्छा आहे की गव्हर्नमेंट जाऊन की आपलं प्रतिनिधित्व मांडावं आणि सगळ्यांचीच परिस्थिती सुधारली पाहिजे. त्यामुळे हा अट्टहास आहे.
सरकार काही ठोस भूमिका घेते की नाही?
सरकार ठोस भूमिका घेत आहे, पण त्याला इम्प्लिमेंटेशन होत नाहीये सर. तुम्ही फक्त मागणी पुरवठा पाठपुरावा करून होणार नाही, ते इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, दिसलं पाहिजे.
आणि सर, आता जे आंदोलनाला बसायची वेळा विद्यार्थी आली गेली सर, दोन वेळा पहिल्या तर एम पी एस सी इतिहासात पहिल्यांदा दोन वेळा रिझल्ट लागला एका परीक्षेचा. राज्यसेवेचा रिझल्ट दोन वेळा लागला सर. आणि त्याच्यामध्ये जो पहिला रिझल्ट लागला त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे काही मुलं त्या रिझल्टमध्ये नव्हते. त्यांना सर त्यामध्ये त्यांचे जवळपास वीस दिवस मॅटमध्ये जाण्यात, अं, नेत्यांची भेट घेण्यात, आयोगात जाण्यात ते गेले. त्यामुळे त्यांना प्रचंड मनस्ताप झाला. त्यामुळे त्या त्यामध्ये त्या मुलांना नैसर्गिक न्यायाच्या तत्वावर त्यांना ते अपेक्षित टाइम वाढवून मिळावा. आणि दुसरी मुद्दा असा सर, पी एस आय पदाचं चारशे एकीचे जागा जागाचं मागणीपत्र आलेलं असताना देखील सरकारने त्यामध्ये ई सी बी सी आरक्षणानंतर ते ॲड रिवाईज करतात त्याच्यामधला दोनशे पंचवीस जागा कपात केल्या सर. म्हणजे द- तीन चार लाख लोक- मुलं कंबाईनची तयारी करतात, राज्यसेवेची तयारी करतात.
तर तुम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला फी, परीक्षा फी द्यावीच लागते का त्या?
अशा प्रत्येक वेळेस फी भरावं लागतं.
हो सर, द्यावी लागते.
आणि सर, दुसरा मुद्दा असा होता की एमपीएससी मुलं सध्या जी बसले सर, मुलं आहेत, सगळे क्वालिफाईड मुलं आहेत, ही मेन्सला राज्यसेवा मेन्सला आहेत. दुसरा मुद्दा कंबाईनची जी मुलं बसलेत, कंबाईनची मुलाला सर पन्नास पंचावन्नच्या वरती मार्क आहेत, सगळे बसले यात. आणि दुसरा मुद्दा सर, याच्यामध्ये कुठलाही याला स्पॉन्सर करत नाही सर. आता सध्या इथं जेवढे मुलं बसले, उन्हाचा ऊन आहे सर, पाणी आहे, मग पाण्याची गरज आहे, मेडिकल इमर्जन्सी असेल त्यासाठी सर सर्व मुलांनी पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये कलेक्ट केलेत. उद्या आपल्याला इमर्जन्सी आली, काही गरज लागली त्यासाठी. आणि या ठिकाणी काही लोक आरोप करतात की क्लास स्पॉन्सर आहे सर, यामध्ये काही तथ्य नाही. हे सर्व मुलांनी स्वतःसाठी चालवलेली, स्वतःच्या न्यायासाठी चालवलेली चळवळ आहे सर. यामध्ये आणि मुलांना आंदोलन करायची इच्छा नाही. आम्हाला नोटिफिकेशन आत्ता आलं, आम्ही पाच मिनिटात आंदोलन बंद करून लायब्ररीमध्ये जाऊन बसू. आमची ही सरकारला मागणी की अं, राज्यसेवेच्या मुलांना पंचेचाळीस दिवस टाइम वाढवून मिळावा आणि कंबाईनची जागा वाढावी एवढी सर.
आणि सर,
प्रत्येक वेळेस आंदोलनाचे मागण्या वेगळ्या वेगळ्या असतात, काही कमी जास्त झालं की परत आंदोलन होतं, हा ट्रेंड पडतोय का?
सर ट्रेन नाही हा, मागण्या वेगवेगळ्या नाही. बेसिक मागण्या ह्याच आहे की तुम्ही जागा काढा आणि जी तुम्ही जाहिरात काढताय ना ती वेळेमध्ये पूर्ण करा. तुम्ही जाहिरात काढता, त्यानंतर एक जाहिरात तीन तीन वर्ष तुम्हाला जॉईनिंगला लागते, मग उपयोगच नाही सर. आणि त्यामुळे बेसिक मुद्दा काय तुम्ही की वय वाढत चाललंय, काही काही मुलं तुम्ही डी- हे होतात, हा क्वालिफाय होत नाही मग.
खरं तर या सर्व प्रकरणामध्ये स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना वारंवार आंदोलन करावं लागतंय. प्रत्येक वेळेस भरती ही दोन तीन वर्ष उशिरा होते, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या देखील वाढते, तर दुसरीकडे विद्यार्थ्यांचं वय देखील वाढल्यामुळं ते देखील एज बार किंवा त्या परीक्षेतनं बाहेर पडतायत. एकीकडे सरकार खरंच या विद्यार्थ्यांना भरती करू पाहत आहे का की पैशाचे अन्य काही कारण आहे? कारण अजित पवारांनी देखील जे अर्थमंत्री आहेत त्यांनी मागच्या वेळेस सांगितले की पैशाचं सोंग आणतात, ते सगळी सोंग आणतात, त्याच्यामुळे सरकारला नवीन कर्मचारी भरती करण्यामध्ये काही अडचण आहे का?